व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. माझी फर्स्ट प्रेग्नेन्सी ना मस्त एकदम हेल्दी होती, तरीसुद्धा आहे ना 9व्या महिन्यामध्ये मला अचानक सिझर करावं लागलं. का करावं लागलं ते सांगते मी तुम्हाला. असं म्हटलं जातं की 8-9 महिने जर आराम केला ना तर सिझर करावं लागतं म्हणून, पण माझ्या बाबतीत तर हे बिलकुल पण झालेलं नाही आहे. कारण की मी घरातले पण कामं करत होते, प्लस आहे ना ड्युटीसुद्धा करत होते आणि वर्कआउटसुद्धा चालू होता, तरीसुद्धा मला सिझर करावं लागलं. ज्यावेळेस माझे दिवस भरत आले ना, म्हणजेच 9व्या महिन्यामध्ये मी सोनोग्राफी करायला गेले ना, त्यावेळेस आहे ना मला डॉक्टरांनी सांगितलं की बाळाला पाणी कमी पडलं आहे आणि तुमचंसुद्धा बीपी खूप जास्त कमी झालेलं आहे. मग मला आहे ना अचानकपणे सिझर करावं लागलं आणि ह्या चुका आहे ना माझ्याच होता, म्हणजेच मी ड्युटी केल्यामुळे ना स्वतःकडे लक्ष देता आलं नाही. त्यात हायपोटेन्शन पण होतं, त्यात माझं वेट पण कमी होतं, बाळाचं तर वेट एकदम मस्त होतं, पण तरीसुद्धा आहे ना मला सिझर करावं लागलं. आता या प्रेग्नेन्सीमध्ये ना मी ह्या चुका बिलकुल पण करणार नाही आहे. स्वतःकडे लक्ष देणार आहे, स्वतःचं हायड्रेशन, न्यूट्रिशन प्रॉपर मेंटेन ठेवणार आहे. तुम्ही जर प्रेग्नेंट असताना तर तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःचं हायड्रेशन आणि डाएटना व्यवस्थित मेंटेन ठेवा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.